नमस्कार. ESIC recruitment 2025. ESICमध्ये 600पेक्षा जास्त जागांची भरतीची ॲड आलेली आहे. 1 लाखपेक्षा जास्त पेमेंट आहे. मुलांनो, अर्ज करण्याची तारीख जानेवारीपर्यंत आहे. याची संपूर्ण माहिती www.governmentnaukri.in या वेबसाईटवर मिळेल. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. ESIC recruitment 2025मध्ये पदभरती किती आहे, पात्रता काय आहे. ESIC कर्मचारी भविष्य निर्वाह निधीद्वारा अनेक पदावर भरती केली जात आहे. विमा मेडिकल ऑफिसर ग्रेड सेकंड पदासाठी ही भरती जाहीर करण्यात आलेली आहे. या नोकरीसाठी इच्छुक उमेदवारांनी अर्ज करावेत. या नोकरीसाठी esic.government.in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकतात. कर्मचारी राज्य विमा महामंडळात 608 रिक्त पदासाठी भरती करण्यात आली आहे. या नोकरीसाठी 31 जानेवारी 2025 याआधी अर्ज करावे.